मोहाली कसोटीमध्ये टीम इंडियाने इंग्लंडचा 8 विकेट्सनी धुव्वा उडवलेला आहे. 5 कसोटी सामन्यांच्या मालिकेत 2-0 अशी आघाडी भारताने घेतलेली आहे. या कसोटीमध्ये इंग्लंडने आदल्या दिवशीच्या 4 बाद 78 धावांवरून 236 धावांची मजल मारली. त्यामुळे भारतासमोर विजयासाठी 103 धावांचं आव्हान होतं आणि त्या लक्ष्याचा पाठलाग करताना मुरली विजय भोपळाही न फोडता माघारी परतला होता.
पटेल या विराट कोहली, बहुत बढ़िया, कवर्स के ऊपर उठाकर मारा है, 4 रन जरूर मिलेंगे।
पण पार्थिव पटेल आणि चेतेश्वर पुजाराने दुसऱ्या विकेटसाठी 81 धावांची भागीदारी करून भारताला विजयपथावर नेलं.
जी हाँ, और ये मुकाबला भारत ने जीत लिया है 8 विकेट से।
चेतेश्वर पुजारा 25 धावांवर बाद झाला, पण सलामीच्या पार्थिव पटेलनं नाबाद 67 धावांची तडाखेबंद खेळी करून भारताला मोठा विजय मिळवून दिला. पार्थिवने 54 चेंडूंमध्ये 11 चौकार आणि एका षटकारासह नाबाद 67 धावांची खेळी केली. द्वारकानाथ संझगिरी आपचे क्रीडा समीक्षक आपल्यासोबत आहेत. संझगिरी, स्वागत आहे आपलं आणि पुन्हा एकदा एक मोठा विजय भारताच्या पारड्यात.
आणि त्याचबरोबर जवळपास मालिका आपल्या खिशात आली, जवळपास असं मी म्हणतो, कारण आता आपण 2-0 पुढे आहोत आणि अजून 2 कसोटी सामने आहेत, त्यामुळे इंग्लंड जास्तीत जास्त बरोबरी करू शकते, आपल्याला हरवू शकत नाही.
हो,
पण हा विजय अतिशय चांगला विजय होता, चांगल्या खेळपट्टीवर होता. म्हणजे आपण जर असा विचार केला तर याच्या आधीच्या म्हणजे गेल्या वर्षी जे आपण काही सामने जिंकले ते अत्यंत फिरणाऱ्या खेळपट्टीवर जिंकले, पण इथे तसं नव्हतं. इथे खेळपट्टी चांगली होती, खेळपट्टी जवळपास शेवटपर्यंत चांगली राहिलेली होती आणि त्या खेळपट्टीवर आपण इंग्लंडला हरवलं, यात मला जास्त आनंद आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण घाम गाळून हरवलं, खेळपट्टीच्या घामावर जिंकलो नाही, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती मला जास्त आनंद देऊन गेली.
नक्कीच नक्कीच. आणि यामध्ये पार्थिव पटेलचं आता शेवटच्या इनिंगमध्ये त्याने जे 67 धावा काढलेल्या आहेत त्याबद्दल बरेच दिवसांनी पार्थिव पटेल खेळताना दिसला.
पार्थिव पटेलनी जी सुरुवात केली म्हणजे पहिल्या डावात किंवा दुसऱ्या डावात, ती दोन्ही इतक्या कॉन्फिडेंटली गेली की जवळपास तो रोजच खेळतोय अशा रीतीने त्यांनी बॅटिंग केली. म्हणजे मध्ये मोठी गॅप पडलेली आहे, 10 वर्ष त्यांनी कसोटी मॅच सामना खेळलेला नाही असं त्याच्याकडे पाहिल्यानंतर कुठेही वाटलं नाही. आणि जर ह्या अख्ख्या मालिकेचा विचार केला तर एक विजयचं एक शतक जर सोडलं तर आघाडीला जाऊन इतकी चांगली फलंदाजी आपल्या इकडे कुणीही केलेली नव्हती. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण दुसरा कोण फलंदाज घेतला त्यावेळेला तो अपयशी जरी ठरला किंवा विजय जरी अपयशी ठरला, पण पार्थिव पटेलने दोन्ही डावामध्ये अशी बॅटिंग केली की तो इथे रुळलेला आहे आणि आपण रोजचंच हे आपल्या ह्याच्यात आहे, गुजरातमध्ये अंगणात खेळतोय अशा रीतीने त्यांनी बॅटिंग केली. विशेषतः दुसऱ्या डावात म्हणजे पहिली विकेट शून्याला गेल्यानंतर 100 किंवा 103 धावांचा जेव्हा पाठलाग असतो हा काही मोठा पाठलाग नव्हता, पण एखाद दोन विकेट पडल्यानंतर एक दबाव येऊ शकतो.
हो,
त्यांनी सरळ हल्लाच केला आणि ज्या पद्धतीने इंग्लिश गोलंदाजांनी गोलंदाजी टाकली त्यांना असं वाटलं की चेंडू पुढे टाकला तर भारतीय फलंदाज ड्राईव्ह करतात आणि आपल्याला रन्स देतात, म्हणून आखूड टप्प्याचे टाकले. ते चॅलेंज पार्थिव पटेलने अतिशय मस्त स्वीकारलं आणि त्यांनी चौफेर बॅटिंग केली आणि चौफेर टोलवीबाजी केली. त्यामुळे त्या 100 धावा अगदी आरामात बागेत फिरल्यासारख्या आपण क्रॉस केल्या.
नक्कीच. धन्यवाद तुम्ही केलेल्या विश्लेषणाबद्दल. त्यामुळे भारतीय संघाला आता एक मोठा विजय क्रिकेटच्या मैदानामध्ये मिळालेला आहे आणि ही मालिका आता आपण हरणार नाही हे यानंतर नक्की झालेलं आहे. कदाचित बरोबरीत सुटू शकते, मात्र जिंकण्याच्या आशा जास्त आहेत.